प्रभाग अठरामध्ये शिवसेना शिंदे गटाचे युवा नेते श्रीनिवास संगा यांच्या मार्गदर्शनाखाली आज प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या पदयात्रेत उमेदवार निर्मला पासकंटी, महादेवी हिटनळी, संतोष किशोर संगा तसंच सुनील मोहन निंबाळकर सहभागी झाले होते. या पदयात्रेत हजारोंच्या संख्येनं महिला व पुरुषांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत शिवसेनेची ताकद दाखवून दिली. संपूर्ण प्रभाग भगवामय वातावरणाने भारून गेला होता. शिवसेनेच्या घोषणा, ढोलताशांचा गजर आणि नागरिकांचा उत्साह यामुळे परिसरात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी उपस्थित नागरिकांनी यंदाच्या निवडणुकीत भाजपाचा पराभव निश्चित असून शिवसेनेचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा ठाम विश्वास व्यक्त केला. एवढी प्रचंड गर्दी आणि मिळालेला प्रतिसाद पाहता प्रभाग अठरामध्ये यावेळी शिवसेनेचा भगवा नक्कीच फडकणार असे चित्र स्पष्ट होत असल्याचं राजकीय जाणकारांकडून सांगण्यात येत आहे.